संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं हादरलेला बीड जिल्हा आता पुन्हा एकदा अशाच एका हत्या प्रकरणानं चर्चेत आलाय. ते प्रकरण म्हणजे महादेव मुंडे हत्या प्रकरण. परळीतल्या तहसीलदार कार्यालयासमोर असणाऱ्या मैदानात अत्यंत निर्घृणपणे ही हत्या घडवून आणली होती. या हत्या प्रकरणाला अठरा महिने उलटून गेले, मात्र एकही आरोपीला अजून ताब्यात घेतलं नाही, साधं नावही समोर येऊ दिले नाही. त्यामुळे महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी सोळा जुलैला एस पींना भेटल्यानंतर विषप्राशन केलं. या घटनेनं खळबळ उडालेली असतानाच आता या प्रकरणात एंट्री होते ती थेट Dhananjay मुंडे आणि Pankaja Munde यांची. म्हणजे आधीच देशमुखांच्या प्रकरणानं अडचणीत सापडलेले Dhananjay मुंडे या महादेव मुंडेंच्या प्रकरणामुळे ही गोत्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कशी पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बीडमधील व्यापारी महादेव मुंडे यांची परळीतल्या तहसीलदार कार्यालयासमोर असणाऱ्या मैदानात हत्या झाली होती. हत्येनंतर पोलिसांना रात्री त्यांची गाडी तर सापडली, पण तिथून पन्नास मीटर अंतरावर असलेला मृतदेह दिसला नव्हता. पण दुसऱ्या दिवशी मृतदेह आढळून आला. त्यामुळे सुरुवातीपासूनच या हत्या प्रकरणात पोलिसांच्या तपासावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. आरोपींचा शोध घेतला जावा, आपल्या पतीला न्याय द्यावा म्हणून महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी खूप पाठलाग केला. एस पी ऑफिस, पोलीस चौकी, राजकारण्यांचे कार्यालय सगळ्यांच्या पायऱ्या झिजवल्या, पण दरवेळी त्यांच्या पदरात आश्वासनाशिवाय काहीच मिळालं नाही. पोलिसांकडून वारंवार आमची दिशाभूल केली जाते, परळीतून पोलिसांना फोन फिरतात असा आरोपही महादेव मुंडेंच्या पत्नीनं केला. आता हा इशारा नेमका कोणाकडे होता याचीही चर्चा आहे. मुंडे खून प्रकरणातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी ज्ञानेश्वरी मुंडेंनी उपोषणही केलं होतं. त्यावेळी पोलीस अधीक्षकांनी आरोपी निष्पन्न झाले आहेत, आम्ही तीस तारखेपर्यंत आरोपी अटक करू असं म्हटलं होतं. त्यामुळे ज्ञानेश्वरी मुंडेंनी उपोषण मागे घेतलं. बरं, इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या प्रकरणाचा तपास ज्या कोणी पोलीस अधिकाऱ्यांच्या हातात गेला तो तपासाच्या शेवटाला पोहोचताच त्याची बदली करण्यात आली. हे एकदा नाही, अनेकदा घडलं. हद्द म्हणजे केवळ महिन्याभरातच या प्रकरणात तीन तपास अधिकारी बदलण्यात आले, म्हणजेच अठरा महिन्यात आठ अधिकारी बदलण्यात आले. बदली होत गेल्या पण एकही आरोपी अजून समोर आलेला नाही. महत्त्वाचं म्हणजे या हत्या प्रकरणानंतर संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली, पण त्या प्रकरणाचा तपासही पूर्ण होऊन झाला आणि आरोपी सध्या बीडच्या कारागृहामध्ये आहेत. अर्थात देशमुखांच्या प्रकरणात अनेक राजकीय पक्ष उतरले होते. सुरेश धस, अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील यांनी हे प्रकरण लावून धरलं होतं आणि त्याला मराठा विरुद्ध ओबीसी अशी जोडही मिळाली होती. त्यामुळे प्रकरण तापलं आणि आरोपींना अटक करावीच लागली. पण या प्रकरणात तसं नाही. सुरेश धसांनी अनेकदा हे प्रकरण उचलून धरण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना फारसं काही यश मिळालं नाही. त्यामुळे ज्ञाने महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे या स्वतः आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्या प्रकरणात एंट्री झाली ती विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांची. बाळा बांगर वाल्मिकचा जुना सहकारी, जो काहीच महिन्यांपूर्वी जेलमधून जामिनावरती बाहेर आला. बाळा बांगरनं या प्रकरणात अनेक खुलासेही केले, जसं की महादेव मुंडेंची हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवरती त्यांचं कातडं, हाड आणि रक्त आणून ठेवलेलं.
एवढंच नाही, यानंतर वाल्मिक कराड यानं त्यांना मारणेकरांना शाबासकी दिली आणि गाड्याही गिफ्ट केल्या होत्या, असं बांगर यांनी म्हटलं. यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे ही आक्रमक झाल्या होत्या. बाळा बांगर यांनी जाहीरपणे वक्तव्य केलं, पण तरी पोलीस त्यांची फिर्याद घेत नाही, त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित करत एस पी कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. आणि यातच सोळा जुलैला ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात एस पींसोबत बातचीत केली, तेव्हाही एस पींनी पुन्हा एकदा त्यांना महिन्याभराचा वेळ मागून घेतला. यानंतर मात्र ज्ञानेश्वरी मुंडेंनी एस पी ऑफिसच्या आवारातच विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला, पण सुदैवानं त्यांना तातडीनं बीडच्या जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं आणि आता त्या धोक्याच्या बाहेर आहे. यानंतर माध्यमांशी बोलताना ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाल्या की तपासात प्रगती न झाल्यानं मी हा टोकाचा निर्णय घेतला. प्रत्येक वेळी पोलीस प्रयत्न करतात असं सांगतात, पण काहीच होत नाही. माझी मुलं मला विचारतात, मम्मी पप्पांना का मारलं, मी त्यांना काय उत्तर देऊ? मला फक्त न्याय हवा आहे, नाहीतर मी पुन्हा असा प्रयत्न करेल, असं ज्ञानेश्वरी मुंडेंनी म्हटलं. एवढंच नाही, त्यांनी असाही आरोप केला की परळीतील एका बंगल्यावरून फोन आला की तपास थांबवला जातो, त्यामुळे कराड यांची जेलमध्ये चौकशी करावी, तपास का थांबवला हे विचारलं पाहिजे. दरम्यान ज्ञानेश्वरी मुंडेंनी हा विधानसभेत मुद्दा उचलून धरण्यासाठी सर्व आमदारांना आवाहन केलं. त्यांनी यावेळी आपण Dhananjay मुंडे आणि Pankaja Munde यांच्याशी देखील या संदर्भात बातचीत केली. हा मुद्दा म्हणजेच महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा विधानसभेत मांडला जावा अशी मागणी करण्यासाठी हातही जोडले, पण कोणीही अद्याप हा मुद्दा उपस्थित केलेला नाही. बीडच्या पोलिसांवरती कोणाचा दबाव आहे का? विशेष म्हणजे परळीतील पोलीस विशेष लक्ष देत नाही, तपासाचा शेवट तपास अधिकारी बदलला जातो, असाही ज्ञानेश्वरी मुंडेंनी यावेळी मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे पोलिसांनी आरोपींना शोधलं पाहिजे आणि तात्काळ न्याय मिळवून दिला पाहिजे, अन्यथा महिनाभरानंतर मी पुन्हा एकदा आत्मदहन करणार असा थेट इशारा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिलाय. आता Dhananjay मुंडे आणि Pankaja Munde यांच्या नावाचा उल्लेख करून ज्ञानेश्वरी मुंडेंनी या प्रकरणाला वेगळं वळण मिळाले. त्यामुळे बाळा बांगर यांच्या आरोपांनुसार वाल्मिक कराड याच्या जवळच्या नातेवाईकांनीच महादेव मुंडेंची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर महादेव मुंडेंचं रक्त हे वाल्मिक कराडच्या समोर आणून ठेवलं होतं. त्यामुळे जर महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या जवळच्या नातेवाईकाचा संबंध असेल तर वाल्मिक कराडचं काही ना काही कनेक्शन समोर येईल आणि त्यामुळे Dhananjay मुंडे आणि वाल्मिक कराडचे संबंध कसे आहेत हे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या वेळी सुद्धा आपण सर्वांनीच पाहिलं. त्यामुळे तर कदाचित हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय का काय अशी शंका आता उपस्थित होते. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर Dhananjay मुंडे पुन्हा एकदा गोत्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बीड पोलीस आता तरी या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोपींचा शोध घेतील का हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.